उत्तर महाराष्ट्रामधला लक्ष लागून राहिलेला लक्षवेधी लढतीचा मतदारसंघ अहमदनगर मतदारसंघ. डॉक्टर सुजय विखे पाटील पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत, विद्यमान खासदार आहेत आणि त्यांच्या विरोधात पारनेरचे आमदार निलेश लंके हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि ते शरद पवार यांच्या तुतारी चिन्हावर आहेत. खरं तर पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस फुटल्यानंतर निलेश लंके हे अजित पवार यांच्यासोबत गेले होते, पण लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर ते पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्यासोबत आले आणि त्यांनी तिकीटही मिळवलं. लढतही अटीतटीची झालेली आहे.
सुजय विखे.
सुजय विखे.
इथे पण राजाविरुद्ध रंक अशी लढाई आहे, पण विखे पाटलांचं एकूण या मतदारसंघाच्या प्रशासन व्यवस्थेवर असलेलं पकड, त्यांना बाळासाहेब थोरातांनी इतका मोठा यावेळेला आव्हानात्मक त्रासच दिलेला आहे.
हम्म हम्म हम्म
जसं कोल्हापूरची निवडणूक ही बंटी पाटील लढवत होते, तशीच इथली निलेश लंकेंची निवडणूक, ते उमेदवार होते शरद पवार साहेबांचे, पण बाळासाहेब थोरातांनी सर्व शक्तीनिशी लढली असं म्हणतात.
हम्म हम्म हम्म
पण विखे कसंही करून स्वतःच्या मुलाला निवडून आणण्यासाठी निश्चित प्रयत्न करतील आणि कदाचित यशही मिळेल.
प्रयत्न करणं. ओके, विखे 2,
एज विखे पाटलांना.
ओके 3,
निलेश लंके निवडून येतील.
3 1,
निलेश लंके निवडून येतील.
3 2.
मला कारणं काही सांगायची आहेत. ही इकडची निवडणूक, जसं मगाशी सरांनी सांगितलं की हे पाडणारी निवडणूक आहे, इकडे हा सेंटिमेंट होता.
हम्म
दुसरी गोष्ट, शरद पवारांना या मतदारसंघात सहानुभूती खूप जोरदार होती.
हम्म
निलेश लंके यांनी डे 1 पासून ज्या प्रकारे पूर्ण कॅम्पेन केला, तो प्रचंड चांगला कॅम्पेन केला, खूप पॉझिटिव्ह केला आणि ते नेहमीच त्या ह्याच्यात होते.
हम्म हम्म हम्म
मतदारसंघ निहाय बोलायचं झालं, श्रीगोंदा हा बागायतदारांचा मतदारसंघ आहे, तिथे शरद पवारांना मानणारा वर्ग आहे आणि तिथे निलेश लंकेच्या पारनेर मतदारसंघाला लागूनच आहे. दुसरी गोष्ट, सुजय विखे यांना नगरमधनं मोठी मताधिक्य मिळणार असं वाटत होतं, पण ते मला मिळताना दिसत नाहीये.
हम्म ओके.
त्यामुळे अजून एक मुद्दा जोडायचा आहे मला.
हम्म
मी मगाशी बीडचं पण सांगितलं, बीडचा भाग ह्या मतदारसंघाला लागून आहे, तर कास्ट पोलरायझेशन तिकडे झालं, पण तशा प्रकारचं कास्ट पोलरायझेशन इकडे झालं नाही.
हम्म हम्म
आणि बीडमध्ये पण लढत जी आहे ती खूप अतितटीची आहे, तिकडे पण सांगता येत नाही अशीच स्थिती आहे.
हम्म ओके,
येस.
मला वाटतं की सुजय विखे, पण सुजय विखेंमुळे ते जिंकणार नाही आहेत, तर राधाकृष्ण विखे पाटील यांच्यामुळे, कारण की त्यांची स्वतःची तिथली ओळख आणि त्यांचे स्वतःचे असणारं नेटवर्क आणि स्वतःची असणारी प्रतिमा.
3 2. ओके, ओळख आहे. ओके, 4 2.
मला वाटतं या निवडणुकीत काहीही सांगता येणार नाही. त्याचं कारण असं आहे की विखे पाटलांची जादू आणि निलेश लंके यांनी टाकलेला चेंडू यावर सगळी निवडणूक आहे.
ओके. हम्म हम्म
नाराजी सुजय विखेंच्या विरोधात होती, परंतु राधाकृष्ण विखे पाटील हे नगरच्या राजकारणातले जादूगार मानले जातात, तर त्यामुळे ते यावेळेला काय जादू करतात यावर भवितव्य आहे, त्यामुळे काहीही सांगता येणार नाही.
हम्म ओके, 4-2. त्यामुळे डॉक्टर सुजय विखे पाटील यांना आघाडी मिळताना दिसते आपल्या पब्लिक पोलनुसार.